Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
ते जे अ, घारे आणि भगत म्हणून आहेत, ते आता फरार म्हणून आहेत की त्यांची गरज नाही, त्यांना अटकेची गरज नाही आहे?
सध्या आपल्याला पुराव्यामध्ये त्यांची अटकेची गरज वाटत नाही, पण हे पूर्ण नाही आहे, कारण जोपर्यंत आपला शेवटचा आरोपी ज्यांनी एक्झिक्यूट केलेला आहे तो मिळत नाही, याचे पण याच्याबद्दल पूर्ण खात्रीने सांगणं चुकीचं होईल.
खोपोलीतील शिवसेना नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्या प्रकरणी आतापर्यंत बारा जणांना अटक करण्यात आली असून ही हत्या सुपारी देऊनच करण्यात आल्याचे निष्पन्न झाले. ज्यांचा या गुन्ह्यात सहभाग आढळून आला आहे त्यांना रायगड पोलिसांकडून अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे. मात्र संपूर्ण जिल्ह्याचे राजकीय दृष्ट्या लक्ष लागलेल्या या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे आणि प्रवक्ते भरत भगत यांचा या गुन्ह्यात अद्याप तरी सहभाग आढळून आलेला नाही. मात्र त्याबाबत तपास सुरू असून तो अंतिम टप्प्यात असल्याचं रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी सांगितलं. त्यामुळे सुधाकर घारे यांना कोर्टाकडून अंतिम जामीन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याचे बोलले जात आहे.
आपण महत्त्वाचा मुद्दा काढला. मी सांगू इच्छिते की जे आपला खोपोलीचा खून चा गुन्हा होता त्याच्यात एक आणखीन डेव्हलपमेंट आलेली आहे. त्याच्यात जे मारणारे पाच लोक होते त्यापैकी दोन, एक दर्शन देवकर म्हणून निष्पन्न झालेला आहे आणि दुसरा महेश धाईतडक म्हणून. जे बाकीचे तीन लोक आहेत यांना कॉन्ट्रॅक्ट किलिंगच्या याच्यात प्रकार उघडकीस येत आहे. म्हणजे जे रवींद्र देवकर आहे त्यांनी याच्यात एक प्रकारे सुपारी देऊन काही मुलांना लोकांना बोलवलेलं होता आणि त्यांनी हे घडवलेलं आहे. त्या तीनपैकी दोन आरोपी आपले अटक करण्यात आलेले आहेत आणि एकाच्या मागे आपली टीम आहे.
पण मॅडम, त्या गुन्ह्यामध्ये दहा लोकांची नावं होती, तर त्या बाकीच्यांचं काय आहे का त्याच्यामध्ये काय?
बरोबर. तर त्याच्यात सो त्याच्यात जसं मी सांगितलं की कॉन्ट्रॅक्ट किलिंग म्हणजे कोणाला पैसे देऊन त्यांच्याकडून घडवून घेतला गेलाय, प्लस त्यांचे स्वतःचेही लोक इन्व्हॉल्व होते. तर याच्यात कॉन्स्पिरसी करून हे गुन्हा घडवण्यात आलेला आहे. तर जे बाकीचे लोक आहेत त्यांच्या डिटेलमध्ये आपण चार्जशीटमध्ये देणार देणारच आहोत रोल. ज्यांचा रोल निष्पन्न झालाय त्यांनाच आपण अटक याच्यात केलेला आहे. जे कॉन्स्पिरसीचे वेगवेगळे भाग असतात, कोणी समजा प्लॅनिंगमध्ये हे केला, कोणी प्रिपरेशनमध्ये मदत केली, कोणी नंतर मदत केली, असं वेगवेगळे भागात आहे.
त्या आरोपीमध्ये सुधाकर घारे आणि भगत म्हणून होते, त्यांचा काही रोल आला का या?
त्यांच्या सध्या रोल तपासात तपासाच्या अंतर्गत आहे. काही दिवसांनी आपला जवळ जवळपास पूर्ण होत आलेली आहे. याच्यात आपलं जे डिटेक्शन आणि हे होतं इन्व्हेस्टिगेशन, आपल्या पुरावा गोळा करण्याचं काम चालू आहे. एकदा आपल्याला शेवटचा आरोपी पण मिळाला की पूर्ण पिक्चर आपल्याला क्लिअर होऊन जाईल.
तर मग ते जे घारे आणि भगत म्हणून आहेत ते आता फरार म्हणून आहेत की त्यांची गरज नाही, त्यांना अटकेची गरज नाही आहे?
सध्या आपल्याला पुराव्यामध्ये त्यांची अटकेची गरज वाटत नाही, पण हे पूर्ण नाही आहे, कारण जोपर्यंत आपला शेवटचा आरोपी ज्यांनी एक्झिक्यूट केलेला आहे तो मिळत नाही, याचे पण याच्याबद्दल पूर्ण खात्रीने सांगणं चुकीचं होईल.